दोन हजार एकोणावीसच्या पैठण विधानसभा निवडणुकीत संदीपान भुमरेंना टक्कर देणारे दत्ता गोर्डे हे त्यांचा मूळ पक्ष असलेल्या ठाकरे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चेने शिंदे शिवसेनेत चलबिचल सुरू झाली आहे. गोर्डे पुन्हा उद्धव ठाकरे शिवसेनेत दाखल झाले तर पैठण तालुक्यातील राजकारणाला कलाटणी मिळू शकते असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढवणारे दत्ता गोर्डे ठाकरे सेनेत प्रवेश करणार असल्याने शिंदे सेनेतील अनेक नाराज सैनिक मंत्री संदीपान भुमरे यांची साथ सोडतील अशी चर्चा तालुक्यात रंगू लागली आहे. शिवसेनेने पक्षातून काढून टाकल्यानंतर माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर मागच्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री संदीपान भुमरे यांचा दमदार मुकाबला केला होता. या निवडणुकीत गोर्डे यांचा फार कमी मतांच्या अंतराने पराभव झाला होता. दत्ता गोर्डे हे मूळचे शिवसैनिक असून पैठणच्या शिंदे आणि ठाकरे या दोन्ही शिवसेनेतील शिवसैनिकांमध्ये अजूनही त्यांची चांगली पकड आहे. ठाकरे यांच्या शिवसेनेत गोर्डे यांनी प्रवेश केल्यास ते अत्यंत आक्रमकपणे मंत्री संदीपान भुमरे यांचा सामना करतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर दत्ता गोर्डे हे अजित पवार गटात सहभागी झाले आहे आणि आता अजित पवार हे भाजप आणि शिंदे शिवसेनेसोबत महायुती करून विधानसभा लढवणार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पैठण विधानसभा मतदारसंघ शिंदे शिवसेनेला मिळणार आहे हे जवळपास निश्चित मानलं जात आहे आणि यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मंत्री संदीपान भुमरे यांच्या विरोधात लढण्याचा निर्णय घेतलेल्या दत्ता गोर्डे हे त्यांचा मूळ पक्ष असलेल्या ठाकरे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. गोर्डे यांचा ठाकरे सेनेत प्रवेश झाला तर पैठण तालुक्यातील राजकीय समीकरण बदलणार असून पुन्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मंत्री संदीपान भुमरे यांच्या विरुद्ध दत्ता गोर्डे अशी लढत बघायला मिळणार आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.